जिल्हा कौशल्य विकास, रोजगार आणि उद्योजकता मार्गदर्शन केंद्र सोलापूर आणि हिराचंद नेमचंद कॉलेज ऑफ कॉमर्स सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमानं जिल्ह्यातील नोकरी इच्छुक बेरोजगार उमेदवारांसाठी 27 फेब्रुवारी 2025 रोजी पंडित दीनदयाल उपाध्याय रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती कौशल्य विकास, रोजगार आणि उद्योजकता मार्गदर्शन केंद्राचे सहाय्यक आयुक्त संगीता खंदारे यांनी दिली आहे. सोलापूर जिल्ह्यातील नोकरी इच्छुक उमेदवारांना रोजगार उपलब्ध होण्याच्या दृष्टीनं हा मेळावा आयोजित करण्यात आला आहे. या रोजगार मेळाव्यात 10वी, 12वी, ITI, welder, fitter, diploma, graduate, office assistant, कोणतीही पदवी, electrician, machine operator, BCom, MCom अशा प्रकारची एकूण 500पेक्षा जास्त रिक्त पदं 10 उद्योजकांनी ऑनलाईन अधिसूचित केलेली आहेत. नोकरी इच्छुक उमेदवारांनी बायोडाटांच्या तीन प्रती आणि कागदपत्रांसह 27 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी 10 ते दुपारी 2 पर्यंत हिराचंद नेमचंद college of commerce, Walchand college campus, Ashok Chowk, Solapur येथे मुलाखतीसाठी उपस्थित राहावं. अधिक माहितीसाठी कार्यालयाच्या 0217 2992956 या दूरध्वनीवर अथवा प्रत्यक्ष भेटीद्वारे जिल्हा कौशल्य विकास, रोजगार आणि उद्योजकता मार्गदर्शन केंद्र, नॉर्थकोट पार्क चौक, सोलापूर येथे संपर्क साधावा, असं आवाहन कौशल्य विकास, रोजगार आणि उद्योजकता मार्गदर्शन केंद्राच्या सहाय्यक आयुक्ता संगीता खंदारे यांनी केलंय.